माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संपूर्ण केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी Marathi भाषेला अभिजात भाषेचा.
नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात मराठी भाषेला अभिजात भाषेचा मिळाला दर्जा. अनेक वर्षाची मागणी झाली मान्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मानले आभार. पहा सविस्तर बातमी Title News network सोबत. Title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली Marathi भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत Marathi भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या Marathi माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या.